त्या दिवशी मी ठरवलं होतं, आज बोलायचंच. कॉलेजचा शेवटचा आठवडा होता तो. सगळीकडे निरोपाचं हलकं दुःख वातावरण होतं. पण माझं मन मात्र सगळ्यांपेक्षा वेगळं होतं. ती एकटीच बसली होती कॅम्पसच्या कोपऱ्यात आणि मी थेट तिच्या जवळ जाऊन पोचलो. मनात खूप काही होतं. तुला सांगायचं होतं की दररोज फक्त तुझ्यासाठी यायचो मी कॉलेजला. तू हसलीस आणि माझं आयुष्य बदललं. पण जेव्हा समोर पोचलो तेव्हा सगळे शब्द ओठांवर येऊन थांबले. मी काहीच बोललो नाही, फक्त एक स्माईल आणि तीही हसली, नेहमीसारखीच. ते तिचं शेवटचं हसणं होतं जे मी समोरून पाहिलं. कॉलेज संपलं, लोक वेगवेगळ्या दिशांनी निघाले आणि तीही तिच्या वाटेवर. कधीच तिला कन्फेस केलं नाही, कारण कधी कधी प्रेम सांगण्यात नसतं, फक्त अनुभवण्यात असतं. ती गेली, पण तिच्या हसण्याने माझ्या आयुष्याचं जे पान लिहिलं ते आजही उघडं आहे. ही गोष्ट इथेच थांबते, पण कदाचित पूर्णही होऊ शकते. जर तुम्हाला हाच प्रवास एका वेगळ्या शेवटी न्यायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा किंवा या व्हिडिओला लाईक करून तुमचं प्रेम दाखवा. तुमच्या भावना हीच या कथेची पुढची दिशा ठरवेल.